हॅलो नमस्कार, Prb किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम नवीन पद्धतीने शिमला मिरची भाजी बनवणार आहोत. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करा. मी इथे शिमला मिर्च कट करून घेत आहे. मिरच्या ह्या जाडसर मोठ्या साईजमध्ये कट करून घ्यायच्या, अगदी बारीक कट करायच्या नाहीत व त्यामधील सर्व बी काढून घ्यायचं. या पद्धतीची शिमला मिरची भाजी खूप छान लागते, नक्की एकदा ट्राय करून बघा. जर लहान मुलं शिमला मिर्च खात नसतील तर त्यांच्यासाठी ही भाजी तुम्ही नक्की बनवा. त्याचबरोबर टिफिनला देण्यासाठी ही शिमला मिरची भाजी खूप छान आहे. या प्रकारे मोठ्या साईजमध्ये शिमला मिर्च कट करून घ्यायची. ही शिमला मिरचीची भाजी अगदी कमी साहित्यात बनवून तयार होते. घरात जे उपलब्ध साहित्य असतं त्यातच ही बनवता येते व खाण्यासाठी तर खूप छान अप्रतिम अशी लागते. इथे मी पूर्ण शिमला मिर्च कट करून घेतलेले आहेत. आता याला एका बाउलमध्ये काढून स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्यातल्या सर्व बिया निघून जातील. आता भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहू. सहा ते सात शिमला मिर्च कट करून घेतलेल्या आहेत. सहा ते सात चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, फोडणीपुरतं तेल, एक छोटा चमचा सोप जिरे, एक मोठा साईजचा कांदा, कोथिंबीर, लसूण व हिरवी मिरचीचं वाटण, गरम मसाला, त्याचबरोबर हळद, लाल तिखट व चवीनुसार मीठ घ्यायचं. सर्वप्रथम कढाईमध्ये तेल घ्यायचं. तेल इथे मी दोन चमचे घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा जिरे व सोप घालायची. सोप घातल्यामुळे या भाजीची चव खूप वाढते. नक्की यामध्ये सोप घाला.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जिरे व सोप छान फुललं की यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून घालायचा. कांदा हलकासा परतवून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची व कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतवून घ्यायचा. कांदा इथे छान मऊ झालेला आहे. यामध्ये आता लसूण व हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. हिरवी मिरची व लसणाचं वाटण घालून याला दोन तीन मिनिट परतवून घ्यायचं.
दोन तीन मिनिट परतवल्यानंतर यामध्ये कट करून घेतलेली शिमला मिरची घालायची. शिमला मिरची घातल्यानंतर एक मिनिटभर परतवून घ्यायचं व त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची व एक छोटा चमचा लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा धने पावडर घालायची व चवीनुसार मीठ घालायचं व मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून पाच मिनिट वाफवून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे शिमला मिरचीला पाणी सुटतं व ती छान वाफली जाते. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. आता याला असंच झाकण ठेवून मीडियम गॅसवर वाफवून घ्यायचं. वाफवून घेतल्यानंतर इथे पाहू शकता शिमला मिर्च छान अशी मऊ झालेली आहे. शिमला मिर्च शिजण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. यामध्ये आता भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. कूट अगदी बारीक करायचं नाही, जाडसर ठेवायचं. कूट घातल्यानंतर यामध्ये एक चमचा गरम मसाला घालायचा व मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट व गरम मसाला घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. ही शिमला मिरचीची भाजी टिफिनमध्ये देण्यासाठी तर खूप छान आहे व खाण्यासही खूप छान अप्रतिम अशी लागते. सर्वात शेवटी यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायचं व याला झाकण ठेवून एक मिनिटभर वाफवून घ्यायचं. शिमला मिरचीची या पद्धतीची भाजी नक्की एकदा ट्राय करा. ज्यांना शिमला मिरच आवडत नाही तेही खूप आवडीने खातील. कोथिंबीर घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं व झाकण ठेवून वाफण्यासाठी ठेवायचं. दोन तीन मिनिट वाफवून घेतल्यानंतर चमचमीत अशी शिमला मिरचीची भाजी बनवून तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.